हे सगळे महाराष्ट्रामध्ये हजारो engineering colleges, polytechnics, MBA, सगळे प्रोफेशनल कोर्सेस सुरू करण्याच्या संदर्भामध्ये मुक्त हस्ते वाटप केलं. आज त्याचा परिणाम विद्यार्थ्यांना सहजपणानं ॲडमिशन मिळायला लागलं. मी उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री म्हणून काम करत असताना महाराष्ट्रामध्ये विजेचा प्रश्न खूप गंभीर झाला. त्यावेळेला माझ्या पक्षाने मला सांगितलं की आता तुम्ही वीज विभागाची जबाबदारी स्वीकारा. मग मी वीज विभागाची जबाबदारी स्वीकारली. त्याच्यातून जवळजवळ मार्ग काढला, कारण जे लोड शेडिंग होतं ते लोड शेडिंग कमी करायचं असेल तर अधिक वीज तयार करायला पाहिजे आणि कमी करायचं असेल तर मग त्या तयार केलेल्या विजेबरोबर असलेली वीज सुद्धा ही जपून वापरली पाहिजे. मग पुढच्या 5 वर्षात पण मी ऊर्जा मंत्री म्हणूनच काम केलं. नंतर मुंबईवर हल्ला झाला पाकिस्तानकडून आणि त्यावेळेला RR पाटलांना गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला. म्हणजे त्यांनी स्वच्छेनेच दिला, म्हणजे त्यांचा काही राजीनामा कोणी मागितला नाही. आणि त्यावेळेला आता गृहमंत्री कोणाला करायचं हा विषय ज्या वेळेला समोर आला त्यावेळेला जयंतराव पाटलांना गृहमंत्री केलं गेलं आणि जयंतराव पाटील अर्थमंत्री होते. मला अर्थमंत्रीपद सांभाळायला सांगितलं. नंतरच्या 5 वर्षाच्या निवडणुकीमध्ये मला विधानसभेचा अध्यक्ष केलं. 5 वर्ष विधानसभेचा अध्यक्ष असताना जी कामगिरी मी सभागृहात करू शकलो, कमी बोलल्यामुळं आणि नेमकं बोलल्यामुळं निवडून आलेले आमदार सुद्धा मी सांगितलेला शब्द शक्यतो सभागृहात टाळत नव्हते.
आणि त्याच्यानंतरची 5 वर्ष विरोधी पक्षात बसलो आणि त्याच्यानंतरच्या 5 वर्षामध्ये 1.5-2 वर्ष मी कामगार मंत्री आणि एक्साईज मिनिस्टर म्हणून काम केलं आणि शेवटी शेवटी मला गृहमंत्री म्हणून काम करायला सांगितलं, कारण त्यावेळेला सुद्धा अनिल देशमुखांची ती घटना घडली आणि आता गृहमंत्री कोणाला करायचं तर गृहमंत्री दिलीप वळसे पाटलांना करायचं. हे मी का सांगितलं तुम्हाला, मी साधा एक आर्ट्सचा विद्यार्थी आहे, मी इंजिनियर नाही आहे, मी कॉन्व्हेंटमधला विद्यार्थी नाही आहे, मी सायंटिस्ट नाही आहे, मी साधा सरळ एक आर्ट्सचा पास झालेला गावातला खेड्यातला तुमच्यासारखा विद्यार्थी आणि माझ्यावर एवढ्या जबाबदाऱ्या सोपवल्या आणि त्या सगळ्या जबाबदाऱ्या योग्य रीतीने पार पाडायचं काम माझ्याकडून झालं आणि त्याच्याबद्दल निश्चित प्रकारे महाराष्ट्रातल्या जनतेने मला मनापासून पाठिंबा दिला. ही गोष्ट त्या ठिकाणी राहिली. तसं तुम्हाला करावं लागेल. भाषण करणं म्हणजे नुसतं काहीतरी वाचून येणं किंवा पाठ करून येणं आणि ते इथं बोलून दाखवणं एवढ्यापुरतं नाही भाषण करणं. म्हणजे भाषण करायचं म्हटलं तर आपल्याला वेगवेगळ्या विषयांची माहिती असायला पाहिजे, त्याच्यासाठी आपलं खूप वाचन पाहिजे, ते आपल्याला उत्कृष्ट पद्धतीने मांडता आलं पाहिजे आणि मांडत असताना त्याच्यामधून मग आपलं रेकग्निशन त्या ठिकाणी वाढतं. आणि हे सगळं मराठीत तर तुम्ही कराल कदाचित, पण तुम्ही जर हे इंग्रजीत करू शकला, जर्मनमध्ये करू शकला, दुसऱ्या ज्या जगामध्ये ज्या भाषा आहेत त्या भाषांमध्ये करू शकला तर तुमचा प्रभाव अधिक पडू शकतो.